नमस्कार. भारताच्या इतिहासात ना काही कायदे असे होऊन गेले ज्यांनी फक्त कायद्याचे पुस्तकच नाही बदलली, तर अख्ख्या समाजाचा चेहरा मोहराच बदलून टाकला. आणि आज आपण असाच एका कायद्यांच्या सेटबद्दल बोलणार आहोत, तो म्हणजे Hindu Code Bills. पण मग एक प्रश्न मनात येतो की खरंच फक्त एक कायदा एवढा मोठा बदल घडवून आणू शकतो का? म्हणजे संपूर्ण समाज बदलू शकतो का? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला हिंदू कोड बिलच्या या प्रवासात नक्कीच मिळेल. ओके, तर आपण हे सगळं पाच सोप्या टप्प्यांमध्ये समजून घेऊया. सगळ्यात आधी जुने कायदे काय होते आणि त्यात अडचण काय होती. मग समानतेसाठी नवीन कायद्याची गरज का भासली? त्यानंतर ते चार क्रांतिकारक कायदे कोणते होते ज्यांनी सगळं बदललं, अर्थात त्यांना झालेला प्रचंड विरोध आणि वादविवाद. आणि शेवटी हे सगळं सामाजिक न्यायाच्या दृष्टीनं एक किती मोठं पाऊल होतं ते पाहू. चला तर मग सुरू करूया पहिल्या मुद्द्यापासून. जुन्या कायद्यांची नेमकी अडचण काय होती? म्हणजे स्वातंत्र्य मिळण्याआधी हिंदू समाजात कायदेशीर परिस्थिती होती तरी कशी? तर बघा, इथे ना दोन गोष्टी समोरासमोर उभ्या ठाकल्या होत्या. एका बाजूला होते आपले जुने ग्रंथ, स्मृती आणि वेगवेगळ्या स्थानिक प्रथा, ज्यांच्यावर आपले वैयक्तिक कायदे आधारित होते. पण यात एक मोठी अडचण होती. हे कायदे अनेकदा असमान होते, गोंधळ निर्माण करणारे होते. आणि मग दुसऱ्या बाजूला आला आपलं नवं स्वतंत्र भारताचं संविधान, जे आर्टिकल चौदानुसार सगळ्यांना, स्त्री पुरुष, प्रत्येक नागरिकाला समानतेची गॅरंटी देत होतं. आता हा जो फरक होता, हा जो विरोधाभास होता, तो दूर करणं खूप गरजेचं होतं. आणि या जुन्या कायद्यांचा सगळ्यात जास्त परिणाम कोणावर होत असेल तर तो स्त्रियांवर. त्यांची परिस्थिती खरंच खूप गंभीर होती. विचार करा, घटस्फोटाचा हक्क नाही, वडिलांच्या संपत्तीत वाटा नाही, पण पुरुषांना मात्र एकापेक्षा जास्त लग्न करायची परवानगी होती. सोपा आहे, कायद्याच्या नजरेत स्त्रीचं स्थान दुय्यम होतं, इतकंच. मग या सगळ्या असमानतेवर एक उपाय म्हणून एक खूप मोठा, एक दूरदृष्टीचा विचार समोर आला. एका नवीन कायद्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला आणि तोच कायदा म्हणजे Hindu Code Bill. आणि हे क्रांतिकारक विधेयक ज्यांनी घडवलं, ज्यांनी त्याचा पाया रचला, ते होते भारताचे पहिले कायदामंत्री डॉक्टर Babasaheb Ambedkar. हिंदू समाजातल्या वैयक्तिक कायद्यांमध्ये मुळापासून सुधारणा घडवून आणायची होती आणि त्यासाठी त्यांनीच या विधेयकाचा संपूर्ण मसुदा तयार केला होता. ह्या बिलाचं ध्येय खूप मोठं होतं खरंच. पहिलं म्हणजे जे वेगवेगळे विखुरलेले कायदे होते ना, त्या सगळ्यांना एकत्र आणायचं. दुसरं, स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीचे कायदेशीर हक्क द्यायचे. तिसरं, कायद्यातला जातीय भेदभाव पूर्णपणे काढून टाकायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कायद्याला एका आधुनिक, एका लॉजिकल फ्रेमवर्कमध्ये बसवायचं.
पण थांबा, हे सगळं वाटतं तितकं सोपं अजिबात नव्हतं. हे विधेयक जेव्हा मांडण्यात आलं तेव्हा त्याला इतका प्रचंड विरोध झाला, इतका विरोध झाला की अखेर त्या एका मोठ्या बिलाचे चार तुकडे करावे लागले, चार वेगवेगळे कायदे बनवावे लागले. आणि हे चार कायदे होते, पहिला Hindu Marriage Act nineteen fifty five, दुसरा Hindu Succession Act nineteen fifty six, तिसरा Hindu Minority and Guardianship Act nineteen fifty six आणि चौथा Hindu Adoptions and Maintenance Act nineteen fifty six. आणि या चार कायद्यांना मिळूनच आपण हिंदू कोड बिल्स असं म्हणतो. बरं, तर यातल्या पहिल्या कायद्याबद्दल बोलूया, हिंदू विवाह कायदा. या कायद्याने जो सगळ्यात मोठा आणि पहिला बदल केला तो म्हणजे बहुपत्नीत्व म्हणजे पोलिगेमी बेकायदेशीर ठरवलं. आता कायदा फक्त एकपत्नीत्वाचा होता, म्हणजे एका वेळी फक्त एकाच व्यक्तीशी लग्न करता येणार होतं, हे कायद्यानं बंधनकारक केलं. एवढंच नाही, याच कायद्याने अजून एक क्रांती केली, ती म्हणजे घटस्फोटाचा अधिकार. विचार करा, पहिल्यांदाच इतिहासात पहिल्यांदाच स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीने कायदेशीररित्या घटस्फोट घेण्याचा हक्क मिळाला. वैयक्तिक स्वातंत्र्याच्या दिशेने हे एक प्रचंड मोठं पाऊल होतं. आता वळूया त्या कायद्याकडे ज्याला या चारही कायद्यांमध्ये सगळ्यात सगळ्यात क्रांतिकारी मानलं जातं, तो म्हणजे हिंदू उत्तराधिकार कायदा. याने तर मालमत्तेच्या हक्कांचे सगळे नियमच बदलून टाकले. या कायद्यानं एक असा ऐतिहासिक निर्णय दिला ज्याने पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा मोडली. तो निर्णय म्हणजे मुलींनाही मुलांइतकाच अगदी समान हक्क वडिलांच्या संपत्तीत मिळाला. विचार करा, ज्या समाजात मालमत्ता फक्त मुलांकडेच जायची, तिथे या एका कायद्याने स्त्रियांच्या आर्थिक स्वातंत्र्याचा पाया घातला. एक खराखुरा गेम चेंजर होता हा. त्यानंतर आला तिसरा कायदा, मायनॉरिटी अँड गार्डियनशिप ॲक्ट. या कायद्याने आईच्या अधिकाराला कायदेशीर मान्यता दिली. म्हणजे वडिलांनंतर मुलाची नैसर्गिक पालक म्हणून आईलाच पहिलं स्थान दिलं, तिचा हक्क कायदेशीररित्या पक्का केला. आणि चौथा कायदा, अडॉप्शन्स अँड मेंटेनन्स ॲक्ट. ह्या कायद्याने स्त्रियांना एक खूप मोठा अधिकार दिला, तो म्हणजे स्वतंत्रपणे मूल दत्तक घेण्याचा. आता स्त्रीला मूल दत्तक घेण्यासाठी कोणावर अवलंबून राहायची गरज नव्हती. हे तिच्या स्वतःच्या निर्णयाच्या स्वातंत्र्यासाठी, तिच्या स्वायत्त्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. पण जसं मी आधी म्हटलं, हा समानतेचा प्रवास काही फुलांच्या पायवाटेवरून झाला नाही. या कायद्यांमुळे अक्षरशः संपूर्ण देशात एक मोठं वैचारिक वादळ उठलं होतं. जे पारंपरिक विचारांचे नेते होते, ज्या संघटना होत्या, त्यांनी या कायद्यांना कडाडून विरोध केला. त्यांचं म्हणणं होतं की हा हिंदू धर्मावर हल्ला आहे, हा आपल्या पारंपरिक कुटुंब व्यवस्थेचा नाश आहे. त्यांच्या मते हे कायदे आपल्या परंपरेच्या मुळावरच घाव घालत होते. आणि हा विरोध इतका इतका तीव्र होता की ज्या डॉक्टर आंबेडकरांनी हे विधेयक घडवलं, ज्यांनी त्यासाठी एवढी मेहनत घेतली, त्यांनाच अखेर आपल्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. यावरूनच आपल्याला कल्पना येऊ शकते की हा वाद किती टोकाचा होता.
पण गोष्ट इथेच संपली नाही. तेव्हाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी हार मानली नाही. त्यांनी एक खूप हुशारीची रणनीती वापरली. त्यांनी त्या एका मोठ्या बिलाचे चार छोटे भाग केले आणि मग एक एक करून एकोणीसशे पंचावन्न ते एकोणीसशे छप्पन्न या काळात ते चारही कायदे संसदेत पास करून घेतलेच.
चला, आता आपण या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत. या सगळ्याचा परिणाम काय झाला? सामाजिक न्यायाच्या दृष्टीने हे किती मोठं पाऊल होतं?
तर आपण हा सगळा प्रवास पाहिला. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधीचे असमान कायदे, मग डॉक्टर आंबेडकरांनी तयार केलेला मसुदा, त्याला झालेला विरोध, त्यांचा राजीनामा आणि शेवटी एकोणीसशे छप्पनमध्ये पंडित नेहरूंच्या नेतृत्वात या कायद्यांना मिळालेली मंजुरी. खरंच एक मोठा आणि खूप संघर्षमय प्रवास होता हा. शेवटी हिंदू कोड बिलांचं महत्त्व काय? तर या कायद्यांनी कोट्यावधी कोट्यावधी स्त्रियांना कायद्याच्या चौकटीत एक दर्जा दिला, एक सन्मान दिला आणि इथूनच खऱ्या अर्थाने भारतीय समाजाच्या आधुनिकीकरणाची गाडी रुळावर आली असं म्हणायला हरकत नाही. पण जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी आहे. या कायद्यांनी एक सामाजिक क्रांतीची सुरुवात तर नक्कीच केली, पण ती क्रांती आज इतक्या वर्षानंतर खऱ्या अर्थाने पूर्ण झाली आहे असं आपल्याला वाटतं का? यावर नक्की विचार करायला हवा.